हिंगोली जिल्ह्यात कडाक्याच्या थंडीमुळे गहू पीक बहरले. हिंगोली जिल्ह्यात रब्बी हंगामात गहूची पेरणी मोठ्या प्रमाणात केली जाते. कारण येथील अनेक शेतकऱ्यांकडे सिंचनाची सोय असल्याने शेतकरी रब्बी हंगामात हरभरा या पिकाची कमी तर गहूची पेरणी मोठ्या प्रमाणात करतो. यावर्षी थंडी जास्त पडल्याने गहू पिकांना मोठा फायदा झाला आहे. यामुळे यंदा गव्हाचे उत्पादन चांगले होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.
आमच्या शेतीत हळद आहे 2 एकर, तूर आहे 2 एक एकर. तूर का तेवढी आलेली नाही, आबाळाच्या गेली. हळद बरी आहे पण तेवढी हळद बी नाही तेवढी सुधी. यावर्षी थंडी असल्यामुळे गहू आलेला आहे फक्त.
शेती 2.5 एकर आहे. आम्ही तूर आणि गहू हरभरा पेरला होता, पण तूर झाली नाही आणि गहू झाले, आपले हरभरे झाले नाहीत, सगळे यानं गेले. फक्त गहू आहे, 2 बॅकी गहू पेरलेला आहे, तो आहे बरा. 2-4 पाणी दिले तिथून, नाही तर औषध फवारलं गव्हावर तर गहू चांगला आहे जरा. वर्षी थंडी चांगली असल्यामुळं गहू बरे आहेत.
Loknayak news.